अनेक ज्ञानशाखांचा अभ्यास केलेल्या माणसानं आपलं संविधान लिहिलंय. पृथ्वीवरच्या कुठल्याही देशाला हे भाग्य नसेल की एवढ्या ज्ञानी माणसानं संविधान लिहिलं. मग आपण खूप कमी आहे, आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन या काही छोट्या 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 शाखांचा अभ्यास करतोय समाजातल्या. आणि त्या महामानवावर जसं जगदीशजींनी पुस्तक लिहिलं, प्रत्येकानं आपापल्या दृष्टिकोनातून त्या महामानवाकडे बघावं, त्याच्यावर पुस्तक लिहावं, जे पुढच्या पिढीपर्यंत हे विचार पोहोचत राहतील. कारण हा कवेत मावणारा महामानव नाहीये. प्रत्येक जण आपापल्या नजरेनं आपापल्या कुवतीनुसार तिकडे बघितलं पाहिजे, तो महामानव पोहोचला पाहिजे आणि जगाला कळलं पाहिजे की कुठल्या एका जातीचा, कुठल्या एका धर्माचा हा महामानव पृथ्वी तलावरच्या प्रत्येकाचा हा महामानव आहे, प्रत्येकाचा. तर अशा महामानवावरच्या एका पुस्तकाचं प्रकाशन करताना मी तिथे उपस्थित आहे. मला मला खूप हा क्षण समाधान देणार आहे. दीड दोन महिन्यापूर्वी जगदीश जगदीश जी आता नाही म्हणत, जगदीश म्हणतो, माझ्यापेक्षा लहान आहे आणि जरा मित्रासारखं वाटतं. दीड दोन महिन्यापूर्वी माझ्याकडे आला, मला म्हणाला की तुम्हाला शब्द योद्धा हा पुरस्कार द्यायचा आहे. मला क्षणभर काय बोलावं सुचेना, मी निशब्द झालो. गेल्या आठ दहा महिन्यात एक अभिनेता म्हणून प्रेक्षकांनी आणि माणूस म्हणून समविचारी भावा बहिणींनी माझ्यावर अतोनात प्रेम केलं, मला भरभरून प्रेम दिलं. पुरस्कारांचा तर वर्षाव झाला, म्हणजे अगदी अभिनयातल्या ग्लोबल आयकॉन ऑफ इंडिया पुरस्कारापासून ते चळवळीतल्या सम्यक पुरस्कारापर्यंत प्रत्येक वेळी मन कृतज्ञतेनं भरून आलं. प्रत्येक वेळी मन धावत दोन वर्ष मागेही गेलं, फार मागे नाही, दोन वर्ष मागे, धावत पळत अडकळत ठेचा खात. दोन वर्षापूर्वी अनेक घावांनी रक्ताळलेलं माझं काळीज मला दिसतं, त्यावेळी अनुभवलेल्या वेदना दिसतात. काय सांस्कृतिक वर्चस्ववादा विरुद्धची लढाई किंवा त्याच्या विरुद्धचा संघर्ष मला नवीन नाही. आतापर्यंतच्या आयुष्यात मी कायम तो संघर्ष करत आलोय. पण दोन वर्षापूर्वी मी टोकाच्या संकटाचा सामना केला. आजकाल भेदाभेद पसरवणाऱ्या किंवा मनुवाद्यांच्या दहशतीचा, त्यांचा थैथयाट सुरू असल्याचा काळ आहे. या दहशतीच्या काळात, या वर्चस्वाच्या काळात मी मानवतेचा, समतेचा झेंडा हातात घेतला.
त्यामुळे मी त्यांचं टार्गेट बनलो. पहिली लात माझ्या पोटावर मारली, माझं काम काढून घेतलं पहिलं. त्यानंतर हजारो वर्ष जो त्यांचा हुकमी सापळा आहे तो खेळायला सुरुवात केली. बदनामीचा सापळा रचला माझ्या भोवती. प्रचंड दुःख, विश्वासघात, अपमान, अवहेलनेच्या खोल दरीत मी फेकला गेलो. चारी बाजूने त्या झुंडीचा आवाज येत होता मला, आता Kiran Mane संपला, आमच्या विरोधात बोलायचा प्रयत्न कराल तर आम्ही तुमचा Kiran Mane करू. धमकीवाचा स्वरही ऐकू यायचे, अभिनेता आहेस ना, अभिनय कर, हे तुझ्या विचारधारा वगैरे आम्हाला सांगत बसू नको, जगाला सांगत बसू नकोस. आमच्या विचारधारेला विरोध करणारे भले भले संपवलेत आम्ही, तू की झाडकी पत्ती. पण मी ठरवलं आपण झुंज द्यायची, आपण एक खोटं पाडायचं, आपण यातून उभं राहून दाखवायचं. माझ्या महामानवांनी किती संघर्ष केलाय, किती वाईट काळातून ते गेलेत. मी तर काय छोटा कलाकार आहे आणि हे फालतू अनुभव आहे, हे काय फार मोठा आघात नाही. म्हटलं आपण यातनं बाहेर पडायचं. त्या लोकांना वाटलं की आता हे काय जोशात आहे, जरा थोडा दिवस बोलेल बोलेल, हार मानेल, घरी जाऊन बसेल सातारला, भिकेला लागेल रस्त्यावरील, अशा भाषेत सोशल मीडियावर माझ्याविषयी बोलत होते. ते बोलत होते सोशल मीडियावर, भिकेला लागला, रस्त्यावर आला, ह्याच्याकडे आता काम नाही. बघता बघता मी ती दरी पार करून वर आलो, पाय रोवून उभा राहिलो, त्यांच्याकडे बघितलं, माझ्या डोळ्यातला आत्मविश्वास आणि चेहऱ्यावरचा हास्य बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ते कुजबुजायला लागले, ते लगेच कुजबुजतात, कुजबुजायला लागली. एवढी रग कुठं आली याच्यात? मी मोठ्या आवाजात उत्तर दिलं, शिवशाहू फुले आंबेडकरांकडनं, ज्यानं या महामानवांचे खरे विचार, खरा संघर्ष अभ्यासलाय,
हां सर.
जगद्गुरु संत तुकोबारायांचं सत्व अंगी मांडलंय, त्याच्यावर कितीही संकट आली तरी त्याची लढण्याची, जगण्याची रग कमी होत नाही.
चालू आहे, चालू आहे.
आणि त्यातनं जर तो कलंदर कलावंत असेल आणि त्याने या महामानवांकडनं मानवतेचा, समतेचा वसा घेतला असेल तर त्याला जगण्याचा असा कैफ चढतो. मग तो कुठल्याही अनुभवाला जिगरबाज वृत्तीने सामोरं जातो, तो अनुभव त्याच्या रक्तात उतरतो आणि मग त्याच्या जगण्याला, तो सादर करत असलेल्या कलेला, तो मांडत असलेल्या विचाराला एक खोल गाढ अशी उत्कटता येते. गोरगरिबांविषयी, शोषित पीडितांविषयी, दीनदुबळ्यांविषयी काळीज करुणेनं भरून जातं. कुठल्याही परिस्थितीत आपण मानवतेचा दिवा विझू द्यायचा नाही हा निर्धार पक्का होतो. तसा माझा झाला.
आता या झुंडीला मी घाबरत नाही. मला त्या पुरस्काराचं नाव मी जगदीशला विचारलं की फार सुंदर नाव आहे शब्द योद्धा, कसं काय सुचलं तुला? तो म्हणाला नाही, मला ते सुचलं तर तुमच्याकडे बघून, तुमचा संघर्ष बघून. शब्द योद्धा या दोन शब्द आहेत, शब्द आणि योद्धा. हे दोन शब्द उच्चारले ना की मला आपले दोन महामानव डोळ्यासमोर येतात. शब्द या गोष्टीचं खऱ्या अर्थानं महत्व जाणणारी आणि बहुजनांपर्यंत ती पोहोचवणारी पहिली व्यक्ती म्हणजे जगद्गुरु संत तुकोबाराय. शब्दावर म्हणजे एकेका शब्दावर त्यांचं नितांत प्रेम होतं. शब्दाचा गौरव करताना ते म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांची तर रत्ने, शब्दांची तर शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. आपल्यासाठी बहुजनांसाठी तुकोबारायांनी भौतिक श्रीमंती नसेल दिली, पण पिढ्यानपिढ्यांना पुरून उरेल असं वैचारिक श्रीमंती दिली त्यांनी. अहो, Kiran Mane एक छोटा कलाकार विरोधकांशी लढताना तुकोबारायाच्या शब्दांचा आधार घेऊन अवघ्यांचे तोंड काळे करत असेल तर शब्दे वाटू धन जन लोका, मी लोकांना शब्दाचं धन वाटत आहे, हे वचन इतिहासाच्या कसोटीवर सत्य ठरलं. दुसरा शब्द योद्धा. जर आपण बहुजन आणि वर्चस्ववादी किंवा वैदिक अवैदिक संघर्षातला प्राचीन किंवा मध्ययुगीन इतिहास बाजूला ठेवला आणि आधुनिक काळात डोकावलं तर पहिला निर्भीड, निडर, बिंदास, बेधडक योद्धा आपल्याला दिसतो तो म्हणजे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. जसं शब्द म्हणलं की तुकाराम महाराज, तसं योद्धा म्हणलं की महात्मा फुले. मी असं कुठेतरी वाचलं होतं की महात्मा फुले उशाला दांडपट्टा घेऊन झोपायचे. काय कारस्थानी लोकांचं काय सांगता येत नाही, कधी घातपात करतील. आज आपण त्यांची जी पिलावळ आहे त्यांना घाबरून भले भले गुडघ्यावर आलेले बघतोय. गुपचूप मान खाली घालून सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला गेलेले कितीतरी आपण कागदी वाघ रोज बघतोय. त्या काळात हा माणूस एकटा या मनुवाद्यांशी झुंजलाय, लढलाय. बरं, ज्यांच्यासाठी तो माणूस लढत होता ते दीनदुबळे होते, असहाय्य होते, अशिक्षित होते, अडाणी होते. त्यांना कळत होतं हा आपल्यासाठी किती मोठं काम करतोय, त्यामुळे ते साथ देऊ शकत नव्हते.
एकाकी लढत दिली या माणसानं, एकाकी लढत दिली. एकटा माणूस होता, सोपं काम नव्हतं ते. मी ज्यावेळी फेसबुकवर पोस्ट लिहितो तेव्हा मला असं वाटतं की या महामानवांचं कार्य सोप्या शब्दात तरुणांना कळावं, म्हणून मी जरा खूप सोप्या शब्दात सांगतो. म्हणून मी असं वर्णन केलं होतं महात्मा फुलेंच्या लढ्याचं की दिवारमधला बच्चन कसा पीटरच्या खिशात चावी ठेवतो आणि त्याला सांगतो की पीटर, अब ये ताला मैं तुम्हारी जेब से ताला चाबी निकाल कर ही खोलूंगा. त्या टाळ्या शिट्ट्यांचा कडकडाट होतो थिएटरमध्ये, पण ते सिनेमा असतो, ते नाटक असतं. आपला हिरो रिअल लाईफ मध्ये मनुवादी जुलमी पीटरच्या खिशातली चावी, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक शृंखलेची चावी अशी आपल्या हिरोने हिसकावून घेतली. त्याला टाळ्या शिट्ट्यांची अपेक्षा नव्हती, त्याला आपल्यासाठी, आपल्या अनेक पिढ्यांसाठी शिक्षणाची दारं जी कुलूप बंद होती ती खोलायची होती, भेदाभेदाची दिवार पाडायची होती, शूद्राती शूद्रांना बरोबरीला आणून बसवायचं होतं. आणि ते काम हिमतीनं त्या माणसानं केलं. त्यामुळं शब्द योद्धा या पुरस्कारात एवढं सगळं सामावलंय, एवढं सगळं सामावलं, त्यामुळे हा पुरस्कार माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. दोन शब्दच मला इतके मोलाचे आहेत, दोन महामानव त्यात सामावलेत. खूप छान वाटतंय मला आज हा पुरस्कार, या पुस्तकाचं प्रकाशन, ही अभिजित कांबळेंसारखी, लोंढेंसारखी, श्रीमंत कोकाटेंसारखी माणसं इथं जमली आहेत. आज तुम्हाला अनेकांना शिक्षक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळणार आहेत. ज्योतिबा फुलेंचा स्मृती दिन आहे. महात्मा फुलेंनी जसा आपल्या मागे घडून गेलेल्या भूतकाळाचा अभ्यास केला होता, अनुभवत असलेल्या वर्तमानाचं निरीक्षण होतं त्यांचं, तसंच अनेक पिढ्यांच्या भविष्यासाठी त्यांनी काहीतरी विचार करून ठेवला होता. हजारो पिढ्यांसाठी पुढच्या त्यांनी एक सुंदर स्वप्न बघितलं होतं. ते स्वप्न जसं तसं साकार नाही झालं, पण त्यातल्या काही गोष्टी घडल्यामुळं आज आपला एवढा उद्धार झालाय. आज आपण इथे येऊन बसलोय, आपलं आयुष्य थोडं सुसह्य झालंय. पण मला असं पण म्हणावंसं वाटतं की त्यांच्या संघर्षामुळे आपल्यातल्या बऱ्याच लोकांना संधी मिळाली, सुशिक्षित झाले, शिक्षित झाले. त्यांनी मात्र महात्मा फुलेंच्या अपेक्षांचा भंग केलाय. तुमच्यातले बरेच शिक्षक आहेत, त्यांनी जाणून बुजून पुढची पिढी घडवताना हे सांगितलं पाहिजे की शिक्षित झाल्यानंतर तुम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतं.
एकदा का शिकल्यानंतर आपल्याला कशाला करायची समाजाची धुनी, आपलं बरं चाललंय ना, आपलं छान चाललंय ना, अशी वृत्ती बऱ्याच जणांची दिसते बहुजनांमध्ये. म्हणजे त्यांना पुढची गुलामगिरी, येऊ घातलेली गुलामगिरी त्यांना टोचत कशी नाही असा मला प्रश्न पडतो. येऊ घातली आता, काळ खूप वाईट चाललाय आता, दोन हजार चोवीस नंतर काय होणार माहित नाही आपल्याला. ती गुलामगिरी टोचत कशी नाही, पुन्हा ते दिवस येऊ घातलेत. आपल्या महामानवांची उघड उघड कोणीतरी बदनामी करतंय स्टेजवरून, छोट्या छोट्या सभांमधून, ती खूपच कशी नाही या लोकांना. आपण मान खाली घालून या वर्चस्ववाद्यांच्या वळचणीला जाताना थोडी लाज लज्जा शरम कशी वाटत नाही या लोकांना. ठीक आहे, पण ही खंत आपण बाजूला ठेवूया. आपल्यासारखे बरेच लोक असे आहेत की आपापल्या जबाबदारी आपण आपापल्या परीनं पार पाडतोय. फक्त आता आपली संख्या अशीच वाढती राहो हा आशावाद बाळगतो, ही अपेक्षा ठेवतो. आणि मला पुरस्कार दिला, या मोठ्या लोकांच्या पंक्तीत बसवलंय आणि या पुस्तकाचं प्रकाशन पण केलं माझ्या हस्ते. तुम्ही इतकं प्रेम देताय त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. जय शिवराय, जय भीम.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.